नमस्कार मित्रांनो, आज 12 मे. आज महाराष्ट्रातील या 16 जिल्ह्यांना मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह आजही पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज पावसाचा जोर जास्त राहील, कोणत्या भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. काही भागांमध्ये आज सकाळपासूनच पावसाचे वातावरण बघायला मिळेल, तर सकाळपासूनच काही काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. त्यामध्ये आपण स्क्रीन बघू शकता, कोपरगाव, येवला, वैजापूर, श्रीरामपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये सकाळपासूनच पावसाचे वातावरण बघायला मिळेल. मालेगाव तर काही काही ठिकाणी सकाळी सकाळीसुद्धा हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. एखाद्या ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता देखील नाकारता येणार नाही. दुपारनंतर आज बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. दुपारनंतर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. खामगाव, चिखली, लोणार, वाशिम, अकोला हा जो परिसर आहे, अमरावती विभागातील काही भाग आहे, काही मराठवाड्यातील भाग आहे. या परिसरामध्ये देखील सकाळपासूनच बहुतांश ठिकाणी पावसाचे वातावरण राहील. काही काही ठिकाणी हलका पाऊस देखील सकाळी या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. दुपारी आणि दुपारनंतर राज्यात बऱ्याच भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन काही ठिकाणी वादळी वारे, विजांच्या कडकडाटासह आज पावसाचा अंदाज आहे. आज मुख्यत्वे करून नाशिक, नाशिकच्या आसपासच्या परिसराला दुपारनंतर अलर्ट आहे. त्यामध्ये नाशिक आणि नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. सिन्नर, दुबेरे, तिरडे, पांढरुली, देवळाली, तसेच इकडे नाशिक, नाशिक शहराचा आसपासचा जवळजवळ सर्वच भाग, ओझर, नागपूर, वणी, कापर्डा, सापुतारा हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जबरदस्त वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. नंदुरबारपासून तर इकडं नाशिकच्या दक्षिण टोकापर्यंत, अहिल्यानगरपर्यंत मित्रांनो हा पाऊस आहे. उत्तर भागामध्ये थोडासा जास्त पाऊस राहील. त्यामध्ये नहवा, आवापूर, सापुतारा वगैरे हा जो घाटमाथ्याचा परिसर आहे या परिसरातील इथे खूप जबरदस्त पाऊस आपल्याला काही काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. या पट्ट्यामध्ये मित्रांनो आज दुपारनंतर बहुतांश भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. काही भागांमध्ये पावसाबरोबर वादळी वारे, विजांचा कडकडाट देखील बघायला मिळण्याची शक्यता आहे. या पट्ट्यामध्ये आज दुपारनंतर पावसाचा अलर्ट आहे. हेच वातावरण मित्रांनो संध्याकाळपर्यंत काहीसं पूर्वेकडे जरी सरकलं तरी पण इकडे छत्रपती संभाजीनगर, मराठवाड्यात देखील आज पाऊस आहे तो राहण्याची शक्यता आहे. जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. मराठवाड्यात ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता संध्याकाळपर्यंत या परिसरामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर आणि आसपासच्या भागामध्ये देखील दुपारनंतर हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. पुणे विभागामध्ये देखील आज पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हळूहळू पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला पुणे विभाग म्हणजेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये बघायला मिळेल.
कोकणपट्ट्यामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम पावसाची शक्यता. आज सर्वाधिक जास्त जोर आहे तो नाशिक, नाशिकचा उत्तर भाग, आसपासचा भाग या भागांमध्ये काही काही ठिकाणी खूप जबरदस्त पाऊस आज होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत नागपूर विभागामध्ये जरी पावसाचा जोर कमी असला तरी पण काही काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर या परिसरामध्ये कमी आहे. काही ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळेल. ढगाळ वातावरणाची शक्यता, ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. एकंदरीत मित्रांनो संध्याकाळपर्यंत पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये, नाशिक विभागामध्ये थोडासा जोर जरी कमी असला तरी पण बऱ्याच भागामध्ये किंवा बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिक, अहिल्यानगर ते उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे या भागांमध्ये हा जो पट्टा आहे कोकण पट्ट्यासह या भागांमध्ये बहुतांश ठिकाणी आज पावसाचा अंदाज आहे. जोर नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये सर्वात जास्त आहे. नाशिकच्या उत्तरी भागामध्ये देखील सर्वात जास्त आहे. धुळे, जळगाव वगैरे या भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.